Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi येथील मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार चांगलाच रंगला. यात विजेता ठरला तो ओरोस येथील पोलीस सेवेत कार्यरत असलेला पैलवान आशिष जाधव, तर सावंतवाडी येथील मल्ल रोहित जाधव उपविजेता ठरला. मल्लसम्राट केसरी विजेते आशिष जाधव यांना मान्यवरांच्या हस्ते मानाची गदा, रोख रक्कम, प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, फेटा प्रदान करून सन्मानित करण्यात आलं आहे.
ते त्याचं प्रदर्शन करतायत मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं. ही कुस्ती स्पर्धा सुरू झालेली आहे सावंतवाडीच्या या सुंदरवाडीच्या या मॅटवर. कमान गेली. चल रे सावंतवाडीचा मर्दा, घेतोय बघा, घेतोय, मारतोय मैदान. बघ बघ रे मैदान बघ, मारतोय बेटा, तू मारतोय. सावंतवाडी आंबोलीच्या घाटावर पाठ. वा रे वा वा, यस, व्हेरी गुड. बघ छोटे छोटे पेप्सोडेंट पण म्हणताय गुड गुड. जबर
खऱ्या अर्थाने पाटील सर आज निवेदन या ठिकाणी पाटील सरांनी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं या ठिकाणी केलेलं.
पॉइंट शिंदे. सध्या शिंदेचा डावपेच कुणाला कळायचा नाही बघा. रेडने घेतलाय बघा पॉइंट. आशिष जाधव विरुद्ध रोहित जाधव, सावंतवाडी विरुद्ध ओरस. मारली बघा बाजी पठ्ठाने. महाराष्ट्र पोलीस कडून खेळणारा आशिष सावंतवाडीच्या मल्लाला लागोपाठ 3 पॉइंट्स घेऊन 8 पॉइंट्स घेऊन त्याने आघाडी घेतली आहे. सावंतवाडीचा रोहित भारी पडतोय. महाराष्ट्र पोलीस दलात कॉन्स्टेबल पदावर असणारा रोहितने पण हार न मानता आपली पकड मजबूत केलेली आहे. जबरदस्त अशा खेळाचं प्रदर्शन करतायत दोघी मल्ल. हा अंतिम थरार रंगतोय. पुन्हा पॉइंट या ठिकाणी. अंतिम थरार, अंतिम कुस्तीची गदा थोड्याच वेळात डिक्लेअर होणार आहे आणि मल्ल सम्राट ठरलाय तो कोण? अरे कोण? अरे कोण? मलच्या उक्तीप्रमाणे रक्षा करणाऱ्या, महाराष्ट्र पोलीस दलात काम करणाऱ्या आमचा बांधव आशिष जाधव. मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने या स्पर्धेचा उपविजेता आमचा मल्ल सम्राटचं रोख पारितोषिकाचं पाकिट पण द्या. मल्ल सम्राट केसरी स्पर्धेचा 2024चा विजेता ठरतोय आपल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.